मित्रांनो, नवीन आणि चांगले व्हिडिओ बघण्यासाठी माझी डायरी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओ मिळतील अगदी सर्वात आधी.
नमस्कार मित्रांनो, मी धीरज तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन तात्पर्य कथा. कथेचं नाव आहे गरीब ससा. एक छोटासा ससा होता. स्वभावाने खूपच गरीब. त्याने राहण्यासाठी लहानसेच बीळ निवडले होते. त्या बिळाचे तोंडही खूप अरुंद होते. त्याने एके दिवशी आपल्या बिळाच्या तोंडाशी एका बलदंड कोल्ह्याला बसलेले पाहिले. तो खूपच घाबरला, पण त्याने विचार केला, कोल्होबाला माझे बीळ येथे आहे हे लक्षातही येणार नाही आणि लक्षात जरी आले तरी तो काही माझ्या बिळाच्या तोंडातून आत येऊ शकणार नाही. या विचाराने तो निर्धास्त झाला. त्याच्या छातीतील धडधड कमी झाली. कोल्हा रोज तिथे बसत असे. सशाला वाटले, कोल्हा कदाचित उन्ह खाण्यासाठी इथे येऊन बसत असावा. नंतर एक दिवस छोट्या सशाने कोल्होबाच्या बरोबर रानमांजरही आपल्या दारात गप्पा मारत बसले आहे असे बघितले. खरं तर कोल्होबा आणि रानमांजर दोघेही शत्रू, ते सतत भांडत असत. पण या दोघांना सोबत बघून सशाच्या हृदयाचा ठोका चुकला. त्याच्या मनात आले, हे काही खरे नाही. थोड्या वेळातच ते रानमांजर बिळाच्या अरुंद दारातून त्याच्या घरात शिरले आणि सशाला पंजांनी ओरबाडू लागले. तसा ससा भिवून बाहेर पळाला. तेवढ्यात कोल्ह्याने त्याच्यावर झडप घातली आणि त्याला ठार केले. मरता मरता ससा म्हणाला, तुमच्या दोघांची मैत्री झाली तेव्हाच मी ओळखलं की आता माझी काही धडगत नाही. यावरून तात्पर्य असं निघते की एकमेकांशी सतत भांडणाऱ्या दोघांची जर एकी झाली तर त्यामुळे एखादा गरीब संकटात पडतो.